नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
पैसा पंचवीसशे रुपयाची आदरणीय आमचे संजीव भाऊ यांनी लावली. सतीश काका या ठिकाणी चांगली कुस्ती करा. दीपक भाऊ खरोटे दादा धन्यवाद, यांचाही आशीर्वाद आहे. चला दोघांची कुस्ती मोडा, चला चालू द्या. अत्यंत चुरशीची कुस्ती आहे ही. संजीव भाऊ नागोजीराव पवार संजय नागोजी पंचवीसशे रुपयाची कुस्ती बघा. तो भैया खेलना यार, तू खेलना ऐसे क्या कर रहा, चालू द्या. सलाउद्दीन पहलवान दोनों की कुस्ती हो रही है. पाऊस थांबलेला आहे, निसर्ग बघा थांबलेला आहे आणि कुस्त्या सुरू झालेल्या आहेत.
फक्त आता शांतता तेवढी राखा विनंती.
फक्त चार पाच कुस्त्या राहिले बस. थोड्याशा कुस्त्या बाकी आहेत, ते लक्षात घ्या. मोठ्या मोठ्या कुस्त्या राहिलेल्या, फक्त लहान कुस्त्या संपलेल्या आहेत. शेवटची कुस्ती, अजून एक कुस्ती, डाव पेश करणारी कुस्ती बघा. लांब लांब पंचांनी फिरते राहायचं. हुशार आहे, हुशारीची कुस्ती असते, चालाकीची कुस्ती असते, नजरची कुस्ती असते. नजर घेऊन कुस्ती करावी लागते. वाह वाह, क्या बात है, शाबास शाबास. खूपच चांगली कुस्ती आहे दोघांची. या शाबास. मालेगाव विरुद्ध धुळे या दोघांची कुस्ती प्रति एक बैठक आहे. सलाउद्दीन सलाउद्दीन थोडं मागं सरका, मागं सरका. वरच्या प्रेक्षकांना कुस्त्या बघू द्या. सर्वांना विनंती आहे माझी. ही कुस्ती कोणी लावली होती? कुस्ती हो काका, ही कुस्ती दोघं संधी काका बाहेर कोण झालो. बुलढाण्याचा सूर्य पहलवान तयार झालेला आहे.
शबास. मैदानमध्ये तीन कुस्त्या चालू झालेल्या आहेत. डाव प्रतिडाव चालू झालेले आहेत.
शबास.
फक्त कुस्त्या ठरवणारे पंच कमिटी आता एका बाजूला कुस्त्या ठरवा, कारण गडबड गोंधळ होते, मैदानमध्ये गर्दी होते. फक्त कुस्त्या ठरवणारे एका साईडला ठरवा, बरोबर? हा, एका साईड,
बरोबर बरोबर. सर्वांनी कुस्तीवर अशी विनंती करतो.
आणि समोर कब्जा घेतलेला आहे. शाबास आहे. पुढची कारवाई पाहिजे.
समोरच्या पैलवानांनी कब्जा घेतलेला आहे. समोरचा
डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झालेले, डोक्यातल्या विचारानं कुस्ती होणार आहे. शबास. डाव प्रतिडाव चालू आहे. अतिशय तगड्या कुस्त्या, शिस्तबद्ध मैदान. हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. जरा वाजंत्री थांबताय का? वाजंत्री
वाजन वाजंत्री थांबवा की, अहो वाजंत्री थांबून द्या की बाबा.
हे भूषण पाटील नाशिक, आडगाव समाधान असे पैलवान आलेले आहेत. चला खाली बसा, मागं प्रेक्षकांना कुस्त्या दिसत नाहीत. शबास. डाव प्रतिडाव चालू झालेले आहेत. चला कुस्ती करा. डाव मारून कुस्ती होते. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते. साईडला उभा राहणारे सावध. हा, दीडशे पावणे दोनशे किलो वजन आहे दोघांचं.
कुस्ती सुद्धा चाणक्याने कुस्ती होत असते, लक्षात घ्या.
कुस्ती डाव मारून होते. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा कुस्ती खेळ. या कुस्ती खेळाला महाराष्ट्रामध्ये फार मोठी वैभवशाली परंपरा आहे. महाराष्ट्राचे अनेक दिग्गज पैलवान, महाराष्ट्राच्या अनेक दिग्गज पैलवांनी आपल्या कुस्तीची चमक आणि धमक संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिलेले. अनेक जागतिक कीर्तीचे पैलवान या महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. या कुस्ती मैदानासाठी सट्याण्यावरून छोटूदादा सोनवणे, मनोज उर्फ छोटूदादा सोनवणे नगराध्यक्ष, प्रत्येक वर्षी दयाराम दादा सोनवणे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सटाण्याला महाराष्ट्रातले एक ऐतिहासिक कुस्ती मैदान घेऊन पार पाडणारे मनोज उर्फ छोटूदादा सोनवणे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
गेले तीन वर्ष फार मोठ्या कुस्त्या पैलवान सिकंदर शेख, माऊली जमदाडे, अनेक दिग्गज पैलवान सटाण्याला आणले. चालू वर्षी महेंद्र गायकवाड जे एक नंबरला कुस्ती झाली सटाण्याला, असे मनोज दादा आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत आहे. आणि मैदानाला शिस्त आलेली, आता शिस्त मोडू नका. ए चुकल्यासारखं फिरणारी काय झाले, आतमध्ये गर्दी करू नका, पाठीमागं प्रेक्षक आहे, त्यांना कुस्त्या बघायचे. आता फक्त पाठीमागणं केळीच्या साली पुढे टाकू नका, विनंती.
शबास पैलवान, शबास. डावगुरु पैलवान.
चला कुस्ती करा, डाव प्रतिडाव, डाव मारून कुस्ती होते. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. जरा इतिहास सांगतो, ऐका, ऐकलं तर कळेल. आपण जसं कुस्त्या बघायला आलो तसं थोडंसं ऐका की मी तळमळीने बीबीए पेटापासून साहेब बोलतोय. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, जी डी बापू लाड, यशवंतराव चव्हाण असे अनेक दिग्गज पैलवान, दिग्गज मंडळी या कुस्तीगीर परिषदेमध्ये आले आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न ला केली. एकोणीसशे त्रेपन्न ते साठ कुस्ती महोत्सव भरायचा. एकसष्ट पासून गदेला महत्व प्राप्त झालं. प्रथम क्रमांकाच्या पैलवानसाठी महाराष्ट्र केसरीची गदा देण्याचा निर्णय एकोणीसशे एकसष्ट ला झाला. या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी झाले. हे कोल्हापूरला शाहूपुरी तालमीला सराव करत होते, सांगली जिल्ह्याचे होते. पहिली गदा सांगली जिल्ह्याला गेली. आतापर्यंत सत्तेचाळीस पैलवान या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. फार मोठा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा आहे. तीन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहेत. समोर कब्जा घेतलेला आहे, मैदानाला शिस्त आलेले. फक्त शिस्त मोडू नका. एखादी कुस्ती आवडली तर टाळ्या करून पैलवानला प्रोत्साहन द्या. टाळ्या करा, जीएसटी टॅक्स काही लागत नाही. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. हे योगात सांगितलेलं आहे, मी माझ्या पदरचं बोलत नाही. हा.
शिवराज भाऊ तात्या कोच यांनी आपल्याला सांगितलं आहे आणि ते ऐका, ध्यानात ठेवा, मनात ठेवा. एवढं तुम्हाला ऐकायला कोणी मिळणार नाही. आमच्या तात्यासाहेब कोच लक्षात घ्या. आता कडे चांगलं आहे, असंच राहू द्या, मध्ये कोणी येऊ नका, लक्षात घ्या. शाबास पहलवान, धुराडीचे पहलवान. पहलवान कसा असावा? चांगलं काम करणारा असावा, मेहनत करतो तोच खरा पहलवान.
सहा हजार शंभरची कुस्ती लखमापूरचे पैलवान चाळीसगाव विरुद्ध लखमापूर दोघांची कुस्ती. चांदवड चांदवडची चला दोघांची कुस्ती लावा. संपा आबा आणि पगारे आबा या कुस्तीवरती पंच म्हणून काम पाहते.
आणि कुस्ती लागते.
तर ती माणसाचं हृदय मनापासून हे होतं, असे व्यक्तिमत्व आलेले आहेत पहलवान.
हा वैयक्तिक कुस्ती लावणाऱ्या देणगीदाराने नोंद घ्या. कुस्ती जर बरोबर सोडवली तर निम्मे निम्मे पैसे द्यावे लागते, नोंद घ्या.
आदरणीय छोटू दादा सोनवणे सगळ्यांना आलेले आहेत. तीन वर्षापासून लगातार कुस्ती करत आहेत. स्वतःच्या पत्राने कुस्ती करत आहेत आमचे छोटू दादा सोनवणे. लगभग वीस ते पंचवीस हजार पंचवीस लाखाच्या कुस्त्या लावत असतात सटण्याला, लक्षात घ्या. दरवर्षी छानशा अशा कुस्त्या होत आहेत आमचे हिरण भाऊ तात्या कोच. पहिल्यांदा आपले लावू नका, कोणी कुस्त्यांजवळ थांबू नका, फक्त पंच राहतील. विनंती आहे, राग मारू नका. पंचांच्या व्यतिरिक्त कोणीही थांबू नये. ज्याच्या त्याच्या आवडीने.
चला खालून निघाला, पुन्हा समोरासमोर कुस्ती.
शाबास पहलवान, यालाच म्हणतात कुस्ती. बघा
तगड्या कुस्त्या चालू आहेत, डाव आणि प्रतिडाव चालू आहे. चला कुस्ती करा. येणाऱ्या तरुण पिढीला आदर्श निर्माण व्हावा, येणारी तरुण पिढी सशक्त व्हावी, निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, यासाठी हा अट्टाहास आहे. प्रत्येक वर्षी आणि सालाबादप्रमाणे आयोजित केलेलं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान आज या ठिकाणी साकार होत आहे. चला कुस्ती करा,
तिघ कुस्त्या चांगल्या चालू आहेत, लोकांचं लक्ष आहे.
चला कुस्ती करा. तीन कुस्त्या चालू आहेत.
तीनच कुस्त्या चालू द्या, चौथी लावू नका. वेळ आपल्याजवळ भरपूर आहे, पाऊस खलून गेलेला आहे.
युवराज तात्या कोच पहलवान सोलापूरचे आलेले आहेत. केचे
चला कुस्ती करा पैलवान.
उत्कृष्ट कुस्ती निवेदन देणारे असे केच आदरणीय तात्यासाहेब केच, युवराज केच यांचं अभिनंदन. आदरणीय पांडू बापू, पियुष दादा, दीपक दादा खरोटे आणि सर्व सदरावून छोटू दादा सोनवणे आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन आमच्या कुस्ती समितीतर्फे. धन्यवाद.
हो, पंचाचा निर्णय.
तो अंतिम निर्णय,
शाबास शाबास शाबास. पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
पंच जे सांगतील तेच होईल, मध्ये कोणी बोलू नका. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. काटा कुस्ती, कुस्ती पाहायची तर अशी पाहायची. चाळीसगाव विरुद्ध लखमापूर. त्या मानेची कुस्ती बघा कसा करतो तो. थांबो, काही करू नको. वेळ भरपूर आहे आपल्या जवळ, मोठ्या कुस्त्या लागतील, लक्षात घ्या.
हे पहा, निखिल माने आज मुक्कामला थांबणार आहे. कोणी फोटोसाठी इथं गर्दी करू नका.
आदरणीय छोटू बाबा सोनवणे सदैव खास या कुस्ती दंगलीसाठी पाण्या पाण्यात आलेल्या पाण्यासाठी आलेले ते प्रमुख पाहुणे आहे. दादा तुम्ही बसून घ्या दादा, कशाला कपडे घातले, प्लीज विनंती आहे, बसा. धन्यवाद, बसून घ्या दादा. अहो तो माणसं मागसांना बसत नाही दादा. हा ना, बोल काय बोल मागे.